महाराष्ट्र राज्यऔषध व्यावसाय परिषदेने M S P C त्यांच्या औषध माहिती केंद्राद्वारे ड्रग्ज इन्फॉर्मेशन सेंटर, जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ आणि Uppsala Monitoring Centre, Sweden, Denmark U M C यांच्या प्रेरणेने दिनांक तीन ते नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मेड सेफ्टी वीक दोन हजार पंचवीस राज्यभरात साजरा केला. रिपोर्टिंग मेक्स मेडिसिन सेफर ही या वर्षीची मेड सेफ्टी वीकची संकल्पना होती. या निमित्ताने परिषदेच्या औषध माहिती केंद्र उपसमिती अध्यक्ष श्री गणेश बंगळे यांनी माननीय श्री जगन्नाथ शिंदे, कार्यकारिणी सदस्य, जे भारतीय औषध व्यवसाय परिषदेचे महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली औषधांच्या सुरक्षिततेचा संदेश हा केवळ आरोग्यसेवा व्यावसायिकांपर्यंत नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश ठेवला. हे साध्य करण्यासाठी परिषदेने त्यांच्या निरंतर व्यावसायिक विकास सी पी डी या कार्यक्रमाशी संलग्न असलेले पन्नासहून अधिक फार्मसी क्षेत्रातील प्राध्यापक आणि समन्वयकांना आरोग्य क्षेत्राबाहेरील संस्था, महाविद्यालये व सार्वजनिक ठिकाणी एक तासाचे जनजागृती सत्र आयोजित करण्याचे आवाहन केले होते. औषधांची सुरक्षित वापर, औषधांचा दुष्परिणाम अहवाल ए डी आर आणि रुग्णांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी फार्मासिस्टची भूमिका यावरती लक्ष केंद्रित केले. अवघ्या एक आठवड्यात राज्यभरात तीनशे पंचवीसपेक्षा अधिक जनजागृती सत्र यशस्वीरित्या पार पडली. पहाटे उद्यानांमध्ये, दुपारी कोचिंग क्लासेस, महाविद्यालयांमध्ये ते संध्याकाळी बसस्टॉप, जिम, ग्रामपंचायती अशा विविध ठिकाणी ही सत्रे पार पडली. सकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत ही सत्रे चालली. औषध सुरक्षा संदेश घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या सत्रांमध्ये तीस हजारपेक्षा जास्त नागरिकांनी Pharmacovigilance Programme of India P V P L consumer reporting form आणि क्यू आर कोड वापरून औषधांचा सुयोग्य वापर, साठवणूक, औषधांचे दुष्परिणाम कसे नोंदवायचे हे शिकवण्यात आले. या मोहिमेमध्ये योगदान दिल्याबद्दल सर्व सहभागी समन्वयक आणि प्राध्यापकांना महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेने त्यांच्या वतीने डिजिटल प्रशस्तीपत्र देण्यात आले. परिषदेच्या औषध माहिती केंद्रांच्या तांत्रिक सहाय्यक डॉक्टर विनया कुलकर्णी व श्री भूषण माळी यांनी या उपक्रमाचे संपूर्ण संयोजन अत्यंत यशस्वीरित्या पार पाडले. ह्या उपक्रमाविषयी बोलताना श्री अतुल आहिरे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद म्हणाले, महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात औषध सुरक्षा हे विषय पोचवणे हेच त्यांचे ध्येय होते. या मोहिमेत हे यश सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करण्यासाठी फार्मासिस्ट, शिक्षक आणि जनसामान्य यांच्या एकत्रित प्रयत्नात व सहकार्याचे सामावले आहे. याविषयी परिषदेचे निबंधक श्रीमती सायली स्वप्नील मसाल यांनी टिप्पणी केली. फार्मासिस्टनी आपल्या कार्यक्षेत्राबाहेर जाऊन थेट जनसामान्यांना उद्याने, शाळा, मंदिरे आणि बसस्थानके येथे जाऊन काम केले आणि या उपक्रमास मिळालेला प्रतिसाद हा अभूतपूर्व आणि प्रेरणादायी होता. या उपक्रमाद्वारे महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद ही औषधांच्या तर्कसंगत आणि सुरक्षित वापरासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, फार्माकोव्हिजिलन्समध्ये सक्रिय सहभाग देण्यासाठी, महाराष्ट्रातील नागरिकांना सक्षम बनवण्यासाठी आणि औषध सुरक्षा पद्धतशीरपणे सुसंगत आणि आरोग्यदायी संस्कृती विकसित करण्यात वचनबद्ध आहे. महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद.